श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 48, 49 आणि 50, तीन अध्याय मी वाचून दाखवणार आहे.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 48वा. श्रीपादांचे स्त्री पुरुषांना संबोधन. श्रीपाद प्रभू प्रत्येक गुरुवारी पंचदेव पहाड येथे सत्संग करीत असत. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत जात. त्यांची पावले ज्या ज्या ठिकाणी पडत त्या त्या ठिकाणी एक एक पद्म विकसित होत असे. त्या पद्मावर श्रीपादांच्या पावलांचे चिन्ह उमटत असत. ते कसे घडायचे हे मानवाच्या सीमित बुद्धीला न उलगडणारे कोडेच होते. एवढेच नव्हे तर पाण्यावरून चालत जाणे हा सुद्धा एक अद्भुत विषय होता. थोडे दिवस हे सर्व पाहणाऱ्यांना आश्चर्य वाटत असे, परंतु काही काळानंतर लोकांना श्रीपादांची ती सहज लीला वाटू लागली. श्रीपाद प्रभू कृष्णा नदीतून आल्यावर सर्व भक्त त्यांचे स्वागत करीत असत. सायंकाळपर्यंत सत्संग चालू असे. नंतर ते कृष्णा नदीच्या पाण्यावरून चालत तीर पार करून पैल तीरी जात. त्यावेळी भक्त मोठ्या श्रद्धाभावाने त्यांचा जय जयकार करीत. रात्रीच्या वेळी ते एकटेच कुरुगड्डी येथे राहत. पंचदेव पहाड आणि कुरुगड्डी यांच्यामध्ये कृष्णा नदीचे पात्र आहे. प्रत्येक शुक्रवारी ते विवाहितच्छुक कन्यांना सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देत व महिलांना हळकुंड देत. श्रीपाद प्रभू स्वतःपेक्षा मोठ्या असलेल्या महिलांना अम्मा सुमती अथवा अम्मा अनुसया तल्ली असे संबोधित. त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या स्त्रियांना अम्मा वासवी किंवा अम्मा राधा, अम्मा सुरेखा अशा नावाने बोलावीत. त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या पुरुषांना ते अय्या किंवा नायना असे संबोधित. त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या मुलांना अरे अब्बी किंवा बंगारू या नावाने बोलावीत. त्यांच्या आजोबांच्या वयाचे असलेल्या वृद्धांना तात असे बोलावीत. वृद्ध स्त्रियांना अम्मा, अम्मम्मा असे संबोधित. श्रीपादांचे नित्य कार्यक्रम आणि दरबार सत्संग. गुरुवारी आणि शुक्रवारी होणारा सत्संग श्रीपादांच्या इच्छेनुसार कधी कुरुगड्डीस होई तर कधी पंचदेव पहाडावर होत असे. रविवारी होणाऱ्या सत्संगात श्रीपाद प्रभू अत्यंत गहन अशा योगविद्येबद्दल चर्चा करीत. त्यानंतर दर्शनाला येणाऱ्या भक्तांना क्षेमकुशल विचारून त्यांच्या अडचणी प्रश्न मोठ्या प्रेमभावाने सोडवीत आणि अभयवचन देत. सोमवारच्या सत्संगात पुराणातील कथा व त्यानंतर भक्तांच्या समस्येचे निराकरण करीत. मंगळवारचा सत्संग उपनिषदांचा बोध करण्यासाठी असे. यानंतर भक्तांच्या वैयक्तिक समस्यांची चर्चा होऊन त्यावर उपाययोजना सांगत. बुधवारी वेद आणि वेदांचा अर्थ विवरण करून सांगण्यात येत असे. गुरुवारी गुरुतत्वाबद्दल विवेचन असे. यानंतर भक्तांच्या आधी व्याधी श्रीप्रभू मोठ्या शांतपणे ऐकून घेत, त्याचे निराकरण करण्याचा उपाय सांगत. या दिवशी विशेष स्वयंपाक करून सर्वांना पोटभर सुग्रास भोजन असे. या जेवणाचे वैशिष्ट्य असे की श्रीपाद प्रभू पंक्तीत स्वतः काही पदार्थ वाढीत असत.
काही भाग्यवंतांना त्यांच्या हाताने घास देत. त्यांच्याकडे अन्नधान्य किंवा धन कधीच कमी पडत नसे. शुक्रवारच्या सत्संगात ते श्रीविद्येबद्दल बोध करीत आणि सर्वांना विधिपूर्वक हळकुंडाचा प्रसाद देत. शनिवारी शिवाराधना महात्म्याबद्दल बोध करीत. श्रीपाद प्रभूंचा सत्संग ज्यांना लाभला ते खरोखर धन्य आहेत. श्रीपाद वल्लभांचे भक्त भाजीपाला, ज्वारी, रागी वगैरे आपल्या शेतात पिकविलेले धान्य आणीत. दररोज भक्तांना अन्नदान असे, परंतु गुरुवारी विशेष स्वयंपाक केला जाई. त्या दिवशी सर्व पदार्थाबरोबर एक पक्वान्न केले जाई. ते सर्व भक्तांना प्रसाद रूपाने वाटले जात असे. श्रीपादांचे हृदय लोण्यासारखे अत्यंत मृदू होते. त्यांना भक्तांची दुःखे पाहवली जात नसत. त्यांच्या सत्संगात आलेला दुःखी श्रोता जाताना अत्यंत आनंदाने घरी जात असे. श्री दत्तात्रयांच्या दत्तपुराणाचे पारायण करणाऱ्या भक्तांना श्रीपादांचा तात्काळ अनुग्रह होत असे. अशी ही श्रीपादांची माया कोटी मातेच्या प्रेमापेक्षा अधिक असे. रात्रीच्या वेळी कुरुगड्डीस राहण्याची कोणासही परवानगी नसे, परंतु माझ्याबरोबर आलेल्या वृद्ध संन्याशास श्रीपाद प्रभूंनी राहण्याची संमती दिली. मला सुद्धा रात्री कुरुगड्डीस राहा असे श्रीपाद प्रभूंनी सांगितले. दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभूंनी त्या संन्याशास काशीस जाण्याचा आदेश दिला व अंतकाळापर्यंत तिथेच राहण्यास सांगितले. स्वयंपाकाची भांडे घासणे, स्वयंपाक करणे, येणाऱ्या भक्तांची सर्व प्रकारे व्यवस्था ठेवणे ही कामे माझी कामे होती. दरबारात कोणत्याही वेळी भक्त आल्यास त्याला जेवण मिळत असे. जे भक्त घरी जेवण करून आलेले असत त्यांना सुद्धा प्रसाद म्हणून भोजन घ्यावेच लागे. ज्यावेळी शिजलेले अन्न कमी असून जास्त लोक जेवणास आले असतील त्यावेळी श्रीपाद प्रभू आपल्या कमंडलूतील जल भोजन पदार्थावर प्रोक्षण शिंपडीत करीत. त्यावेळी ते पदार्थ आलेल्या सर्व भक्तांच्या भोजनानंतरही शिल्लक राहत. याप्रमाणे श्रीपादांनी अनेक लीला केल्या. रात्रीच्या वेळी अनेक देवता कुरगड्डीस विमानाने येत असे आणि श्रीपाद प्रभूंची सेवा करीत. सकाळ होताच त्या महाप्रभूंचा आशीर्वाद घेऊन स्वस्थानी जात. काही वेळा हिमालयातून काही योगी येत, ते सुद्धा कृष्णेच्या पाण्यावरून चालत येत. त्यांचे देह अत्यंत कांतिमान आणि दैदिप्यमान असत. या योग्यांना श्रीपाद प्रभू स्वतः जेवण वाढीत. श्रीपादांचे जेवण म्हणजे मूठभरच असे. ते वर्याचे तांदूळ किंवा ज्वारीचा भात असो किंवा रागी असो, त्यांच्या भक्तांचे पोट भरले की त्यांना स्वतःचे पोट भरल्याची संतृप्ती प्राप्त होत असे.
रविदास नावाचा एक रजक होता. त्याला श्रीपादांचे वस्त्र धुण्याचे महाभाग्य प्राप्त झाले होते. परंतु श्रीपादांच्या दर्शनानंतर सुद्धा वाईट प्रवृत्ती त्याला त्रास देत होत्या. त्यांच्या निवारण्यासाठी त्याने श्रीपादांच्या चरणांचाच आश्रय घेतला. श्रीपाद प्रभू सांगत असत की पितरांचे विधियुक्त श्राद्ध केल्यास त्यांना शांती लाभून मुक्ती मिळते. अष्टादशावरणातील सर्वांना त्यांच्या धर्मकर्माप्रमाणे फळ भोगावे लागते. त्यात पक्षपाती दृष्टी नसते. आज मिळालेली सुसंधी नेहमी मिळेलच असे नाही. माझ्या पुढच्या अवतारात मला थोडे कठीण प्रवर्तन करावे लागेल. कित्येक जन्माच्या पुण्यफळाचे श्रीपादांचे दर्शन लाभते. अशा आलेल्या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावयास हवा. या संधीचा उपयोग न केल्यास कित्येक जन्मापर्यंत सद्गुरूंचे दर्शन होणे कठीण आहे. या विशाल प्रपंचात ज्या युगामध्ये 1,25,000 महासिद्ध पुरुषात त्यांच्या अंशमात्राने राहणाऱ्या भक्ताला त्यांचा आश्रय मिळून अनुग्रह प्राप्त होतो व त्यांच्याद्वारे या सृष्टीला या भक्तांचाच आधार असतो. श्रीपादांच्या केवळ संकल्पाने सृष्टीची निर्मिती, स्थिती आणि लय होत असते. भक्तगण जेव्हा गुरूंना श्रद्धाभावाने नमस्कार करतात तेव्हा गुरु तो नमस्कार आपल्या स्वतःच्या गुरूंना पोहोचवितात. याप्रमाणे आपण आपल्या गुरूंना केलेला नमस्कार अनेक गुरूंना पोहोचतो. देवांना जरी आपणावर राग आला असला तरी गुरु त्या क्रोधापासून आपले रक्षण करतात. प्रत्येक शिष्याला गुरुचा आशीर्वाद लागतो. गुरूंच्या आराधनेने इहलोक आणि परलोक दोन्हींची प्राप्ती होते. श्रीपाद प्रभूंचे सारे शिष्य सात्विक भावाचे होते. हृदयात भगवंताचे नामस्मरण करीत कर्माचे आचरण. कुरुगड्डीचा विशेष महिमा नित्यक्षेत्रासारखा आहे. येथे असलेले दैवत जागृत स्वरूपात आहे. या क्षेत्रात अनेक देवता, महर्षी, महापुरुष वेश बदलून येऊन गुप्त रूपाने राहतात. येथे त्यांचे स्थान ठरलेले असते. हृदयामध्ये देवाचे नाव भरून सदाचरणाने राहून विहित कर्म करीत राहावे असे श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांना सांगत. प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे वर्तन करून त्या योगे पूर्वीच्या पापाचा क्षय करून त्यानंतर पूर्वकर्म पुण्यकर्म करून त्याचा कर्ताभाव स्वतःकडे न घेतल्यास त्या कर्माचे शुभ फल प्राप्त होते. श्रीपाद प्रभूंच्या या दिव्य वाचनाचे पालन केल्यास आपली जीवन नौका या भवसागरातून सुलभतेने पैलतीरी जाईल. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. अशा प्रकारे 48वा अध्याय संपलेला आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.
अध्याय 49वा मी वाचून दाखवत आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 49. श्रीपाद प्रभूंचे कर्मविनाशासंबंधीचे विधान. 33 संख्या विशेष कुरुगड्डीतील श्रीपादांचे कार्यक्रम. श्रीपाद प्रभू एकदा म्हणाले, शंकर भट्ट, आपण ज्याचे अनुष्ठान करतो ती अग्निविद्या आहे. अग्नि उपासना करणे क्षोत्रिय लक्षण आहे. तुझी अग्नि उपासना म्हणजेच विझलेल्या शेगडीवर स्वयंपाक करण्यासारखे आहे. यावर मी श्रीपाद प्रभूंचा जय जयकार करून म्हणालो, महाराज, माझ्या जीवनानंतर सुद्धा ही शेगडी अशीच राहणार आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझ्या विझलेल्या शेगडीत स्वतःची शक्ती नाही. माझ्या योगशक्तीने या शेगडीवर केलेला स्वयंपाक प्रसादरूप होऊन भक्तांची दैन्य दुःख हरण करीत आहे. ही शेगडी अजून 9 वर्षपर्यंत तेजस स्वरूपात राहून श्रद्धाळू भक्तांना दर्शन देत होतो. तेव्हा मी 33 वर्षाचा होतो. योग्यांच्या जीवनात 33व्या वर्षी अनेक बदल घडून येतात. रुद्रगणांची संख्या 33 कोटी आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आपला अग्नियज्ञ यानंतर सुद्धा चालूच राहील. कर्माला स्थूल रूप देऊन दग्ध करण्याचे प्रतीक म्हणून अग्निराधना करायची असते. यामुळे भक्तांचे कर्म स्थूल आणि घेण्यापूर्वी सूक्ष्म रूपात असते. त्यापूर्वी कारण रूप देह हा कारण शरीरात असतो. त्यामुळे 33 वर्ष उलटल्यावर अशा प्रकारची अग्निपूजा करण्याची गरज नसते. त्यावेळी माझा आश्रय घेणाऱ्यांनी पापकर्मे सूक्ष्म शरीरात राहून आणि कारण शरीरात राहून योग अग्नीने दग्ध होऊन जातात. माझे भक्त येऊन ते स्वयंपाक करून आपली क्षुधा तृप्त करतील. असे 3 वर्षपर्यंत चालेल. त्यानंतर या स्थूल रूपात अग्निपूजा करण्याची आवश्यकता नाही. पृथ्वी यज्ञाचा मी प्रारंभ केला आहे, तो यशस्वी रीतीने चालू आहे. तसेच जलयज्ञ सुद्धा मी सुरू केला आहे, तो सुद्धा मोठ्या थाटात साजरा होत आहे. आता अग्निपूजा आणि अग्नियज्ञाची सुरुवात करायची आहे. तो यज्ञ सुद्धा अप्रतिम होईल, यात शंकाच नाही. समस्त जीव राशीतील अग्निस्वरूप माझेच आहे. सर्वांचे शुद्धीकरण मीच करतो. वाईटांचा नाश करणारा सुद्धा मीच आहे. पंचतत्वांतील यज्ञाबद्दल माझ्या इतकी माहिती कोणालाच नाही. एके दिवशी एक नव दाम्पत्य श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले होते. त्यांना पंचदेव पहाडावरील दरबारात राहण्याची प्रभूंनी आज्ञा केली. त्या आदेशानुसार ते दोघे पतीपत्नी पंचदेव पहाडावरील दरबारात गेले. परंतु 2 दिवसातच तो युवक गतप्राण झाला. या अकस्मात मृत्यूने ती नववधू अत्यंत घाबरून गेली. ती म्हणाली, प्रभू आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि त्यांची कृपादृष्टी सर्वांवर असते असे ऐकले होते, परंतु आज तर हे अघटितच घडले. ती दुःखाने रडू लागली. त्याचे नातेवाईक ही बातमी कळताच पंचदेव पहाडावर आले. त्या शवाचे दहन करावे का करू नये असा प्रश्न सर्वांना पडला. श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेशिवाय तो मृतदेह दरबाराच्या बाहेर नेता येणार नाही असे दरबारातील सेवाधारी म्हणू लागले. तेवढ्यात श्रीपाद प्रभू दरबारात आले. शोकसागरात बुडालेल्या त्या नववधूने श्रीपाद प्रभूंना आपल्या दुर्भाग्याची कर्मकहाणी सांगितली. श्रीपाद प्रभू म्हणाले, कर्माचे फल भोगणे अनिवार्य असते. यावर ती नववधू मोठ्या श्रद्धायुक्त भावाने म्हणाली, प्रभू, या विश्वात आपणास अशक्य असे काहीच नाही. माझे मांगल्य देऊन मला या भयंकर दुःखातून सोडवा. त्या नववधूला श्रीपाद प्रभूंच्या कारुण्यपूर्ण पूर्ण स्वभावावर दृढ विश्वास होता. मृतजीवास जीवदान. श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा दृढ विश्वासच फलदायक ठरेल. माझ्यावर असलेल्या तुझ्या श्रद्धाभावाने तुझा पती नक्कीच जीवित होईल. कर्मसिद्धांताचा व्यतिरेक न होता तुला एक उपाय सांगतो. तुझे मंगळसूत्र विकून तू तुझ्या पतीच्या वजना इतकी लाकडे आण व त्या लाकडांवर स्वयंपाक कर. चुलीमध्ये ती लाकडे जशी जळतील तसे तुझं अमंगल जळून जाईल. श्रीपादांच्या सांगण्याप्रमाणे सर्व लाकडे जळून जाताच तो तरुण झोपेतून उठल्याप्रमाणे उठून उभा राहिला. आजूबाजूस सर्व नातेवाईक पाहून त्या नववधूच्या आनंदाला पारावार राहिला नाही. सर्व भक्तगणांनी आनंदाने श्रीपाद प्रभूंचा जय जयकार केला. दरिद्री ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा. एकदा एक अतिशय गरीब ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला. तो परिस्थितीने एवढा गांजला होता की श्रीपाद प्रभूंची कृपादृष्टी न झाल्यास आत्महत्या करण्याचा त्याने निश्चय केला होता. श्रीपाद प्रभूंनी त्याचा भाव जाणला. त्यांनी शेगडीतील एक जळते लाकूड आणून त्याचा त्या ब्राह्मणाच्या पाठीस स्पर्श केला. त्या जळत्या कोलिताने ब्राह्मणाची पाठ भाजली व त्या वेदना बऱ्याच वेळ होत्या. श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे ब्राह्मणा, तू आत्महत्या अरण्यास करण्यास सिद्ध झाला होतास. मी तुझी दखल घेतली नसती तर तू खरोखर आत्महत्या केली असतीस. त्या आत्महत्येच्या संबंधित सर्व पापकर्माची स्पंदने या जळत्या लाकडाच्या स्पर्शाने नष्ट झाली. आता तुला दरिद्रापासून मुक्तता मिळेल. असे म्हणून श्रीपाद प्रभूंनी थंड झालेले ते लाकूड त्या ब्राह्मणास देऊन पंचात बांधून काळजीपूर्वक घरी घेऊन जाण्यास सांगितले. प्रभूंच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणाने ते लाकूड पंचात बांधून घरी नेले. घरात जाऊन त्या पंचाची गाठ सोडून पाहिले तर तो काय आश्चर्य, ते लाकूड सोन्याचे झाले होते. अशा प्रकारे त्या गरीब ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा झाली.
श्रीपाद प्रभूंनी अनेक भक्तांच्या पापांचे अग्नियज्ञाचे दहन केले होते. काही वेळा ते भक्तांना वांगी, भेंडी, भोपळा अशा फळभाजी आणण्यास सांगत. त्या भाज्यांच्या रूपाने भक्तांच्या पापकर्माची स्पंदने आकर्षून घेत. अशा प्रकारच्या भाज्या स्वयंपाकात वापरून भक्तांना खाण्यास देत. त्यामुळे ते कर्मबंधनातून मुक्त होत. एकदा एक उपवर कन्या श्रीपादांच्या दर्शनासाठी आली. तिचा विवाह कोठे जमत नव्हता. तिला कुंजदोष म्हणजे मंगळदोष असल्याचे प्रभूंनी तिला कंद आणावयास सांगितला. त्या कंदाची भाजी त्या मुलीसह तिच्या कुटुंबियांनी खावी असे प्रभूंनी सांगितले. त्याप्रमाणे केल्यानंतर कर्मबंधनातून मुक्त होऊन तिचा एक योग्य वराबरोबर विवाह झाला. श्रीपाद प्रभू काही लोकांना गाईचे तूप आणून स्वयंपाकासाठी देण्यास सांगत, तर काहींना गाईच्या तुपाचा दिवा देवासमोर लावण्याचा आदेश देत. घरात अत्यंत बिकट परिस्थिती असल्यास किंवा कन्येच्या विवाहासंबंधीच्या अडचणी असतात त्या श्रीपाद प्रभू दर शुक्रवार राहू कालाच्या वेळी सकाळी 10:30 ते 12 अंबिकेचे पूजा करण्यास सांगत. श्रीपाद प्रभूंचा एक भक्त एकदा खूप आजारी झाला. त्याच्या कुटुंबियांनी प्रभूंनी त्यांच्या खोलीत एरंडे तेलाचा दिवा लावून ते सतत तेवत ठेवण्यास सांगितले. तो दिवा कोणत्याही परिस्थितीत विझवायास नको असे त्यांना बजावून सांगितले. असे केल्यावर तो भक्त लवकरच रोगमुक्त झाला. एका भक्ताची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती. श्रीपाद प्रभूंनी गाईच्या तुपातील दिवा 8 दिवस अखंडपणे तेवत ठेवण्यास सांगितले. असे केल्यानंतर त्यांच्या घरात लक्ष्मीचा वरदहस्त प्राप्त झाला. भक्तांवर कृपा आशीर्वाद करून श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांची पापकर्मापासून मुक्तता केली. या सर्व पद्धती समजावून घेणे सामान्य माणसाला असाध्य आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे 49वा अध्याय संपलेला आहे. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 50वा. गुरुनिंदा केल्याने दारिद्र्य प्राप्ती. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरुगड्डीत श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आला. त्याच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरे असे वाटू लागले. नामस्मरण महिमा. त्या ब्राह्मणाने श्रीपादांचे दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची अत्यंत कारुण्यपूर्ण वाणीने प्रार्थना केली. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे विप्रा, तू पूर्वजन्मी अनेक लोकांना आपल्या कठीण वाणीने दुखविले आहेस. अनेकांना आपल्या हृदयभेटी कठोर शब्दांनी घायाळ केलेस. त्या कर्माचे फलस्वरूप तुला या जन्मी ही पोटदुखींची व्याधी जडली आहे. मानवास या कलियुगात वाग्दोषापासून मुक्त होण्याचा नामस्मरण हा एकच मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडळ शुद्ध होते. मी कुरुगड्डी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे.
त्या नामाबरोबर श्रीकार ही जोडणार आहे. यामुळे चिरस्थातीपणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी आणि चारी अशा चारी वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि श्री दत्त दिगंबरा असे मनस्फूर्तीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करेल. त्या व्याधीग्रस्त ब्राह्मणाला श्रीपाद प्रभूंनी 3 दिवस 3 रात्री कुरुगुड्डी येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा जप करण्यास सांगितला. या आदेशाप्रमाणे तो वृद्ध ब्राह्मण 3 दिवस व 3 रात्री कुरुगुड्डीस राहिला व अत्यंत श्रद्धाभावाने त्याने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी कमी झाली. श्रीपाद म्हणाले, वायुमंडळातील आता पुन्हा पूर्वीसारखे वाग्जल भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीतील सत्व, रज, तम या तिन्ही गुणांनी किंवा एक अथवा दोन गुणांनी परिपूर्ण असते. या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट परिणाम पडतो. ही पंचभूते दूषित झाली की संपूर्ण अंतराळ दूषित होते. यामुळे मानवाकडून पापकर्मे घडून तो दरिद्री होतो. या दारिद्र्यामुळे त्याच्याकडून पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दान, धर्म, लोकसेवा अशा सत्कर्म त्यांच्याकडून न घडल्यामुळे पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्ट चक्र असे चालूच राहते. त्रिकरण शुद्धीची आवश्यकता. मानवास दारिद्र्यापासून मुक्तता अथवा पापकर्मापासून विमुक्ती हवी असल्यास त्याचे काया, वाचा, मन शुद्ध असावयास हवे. यालाच त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असेल तेच वाणीतून बाहेर पडावे. मनात दुष्ट भाव आणि वाणीने अगदी मधुर बोलणे असा दुटप्पीपणा नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरण सुद्धा अगदी पवित्र असावे. त्रिकरण शुद्धी पावलेला मानव महान पदाला जाऊन पोचतो. मनात एक असणे, वाणीतून दुसरेच उच्चारण करणे आणि या दोहोंपेक्षा वेगळेच आचरण करणे अशा व्यक्तीस दुरात्मा असे म्हणतात. या कलियुगात जीवनसागर तरून जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. यात नामस्मरण हे अत्यंत सुलभप्राय साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकांची वाणी मधुर असते. नामस्मरण न करणाऱ्यांचे मन अशुद्ध असते. नामस्मरणाच्या योगाने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते. कर्म विमोचन. एक क्षयरोगाने ग्रस्त असलेला गृहस्थ कुरवपूरला आला. त्याला मधुमेहाचा आजार होता आणि त्याबरोबर दुसऱ्या अनेक व्याधी होत्या. त्याला पाहून श्रीपादांना खूप राग आला. तो पूर्वजन्मात एक कुख्यात चोर होता.
त्याने अनेक निरपराध लोकांची संपत्ती हिरावून घेऊन त्यांना निर्धन केले होते. एका उपवर कन्येच्या पित्याने तिच्या विवाहासाठी संपत्ती जमा करून ठेवली होती. ती या दुष्ट चोराने हिरावून नेली. त्यामुळे त्या कन्येचा विवाह होऊ शकला नाही. वर दक्षिणा देण्यास धन नसल्याने योग्य वर मिळू शकला नाही. शेवटी एक वृद्ध वर वरदक्षिणेशिवाय लग्नास तयार झाला. या विवाह प्रस्तावामुळे त्या तरुण उपवर कन्येने आत्महत्या केली होती. पूर्वजन्मीची अशी कर्मे असलेला तो क्षयरोगी अत्यंत दीन अवस्थेत श्रीपादांच्या जवळ आला आणि त्याने मोठ्या कारुण्यपूर्ण वाणीने श्रीपाद प्रभूंना त्या दुर्धर व्याधीतून सुटका करण्याची विनंती केली. दयावंत श्रीपाद प्रभूंनी त्याला पंचपहाड येथील गोशाळेत झोपण्यास सांगितले. तिथे डासांचा अत्यंत त्रास होता. तहान लागल्यास पिण्यासाठी पाणीसुद्धा नव्हते. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात एक राक्षस त्याचा गळा दाबून मारत असल्याचे दिसले. तो घाबरून उठला. इकडे तिकडे पाहिले आणि ते स्वप्नच असल्याची खात्री झाल्यावर पुन्हा झोपला. त्याला पुन्हा एक स्वप्न पडले. एक मोठा दगड त्याच्या छातीवर ठेवला असून त्याच्या एक बलवान मल्ल बसलेला दिसला. या दोन्ही स्वप्नामुळे त्याच्या कर्मफलाचा परिष्कार होऊन तो आपल्या क्षयरोगापासून व दुसऱ्या व्याधींपासून मुक्त होऊन निरोगी झाला. अनेक वर्ष क्षयरोगाने ग्रस्त अशा रोग्यास श्रीपाद प्रभूंनी स्वप्नात शिक्षा देऊन कर्मविमुक्त केले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे 50वा अध्याय संपलेला आहे. Thank you. नमस्कार.